तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जुलै, आपण आलो जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मार्केट वगैरे जाम भरलंय. आजचे भाजीपाल्याचे काय हायेस्ट भाव आहे, कोणत्या भाजीपाल्याला जास्त हायेस्ट भाव आहे, या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका भाऊ. तर आजचे जे भाजीपाल्याचे मार्केट आहे, भाजीपाल्याचे जे- जी आवक आहे ती वाढलेली आहे. तरी बघू आज भाजीपाल्याचे काय भाव आहे.
माल वारे माल वारे माल.
गाजर सेट टमाटर काय काय टिकलाच?
तुम्हाला अकराशे रुपये.
सुपर माल.
बाराशे.
वैशाल मालिकला अकराशे ते बाराशे रुपये सुपर. सेठ, भेंड्या काय भाव विकायला लागल्या आज?
सुपर क्वालिटी विकू लागले पस्तीस ते चाळीस रुपये.
पस्तीस चाळीस सुपर क्वालिटी का?
दुकान नंबर पंचवीस.
पंचवीसमध्ये का जालना मार्केट?
दुकान नंबर पंचवीस.
ठीक आहे. चवळी का?
दररोजचे सत्तर भेंड्या लागले आमच्यावर दररोजचे.
ठीक आहे, ठीक. चवळी एकदम क्वालिटी पाहिजे. काय भाव विकली भाऊ चवळी आज?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये का? ठीक आहे, ठीक आहे. कारले कोणचे भाऊनी? कोणाचे? कुठालचे कारले आपले? कुठालचे?
कर्जत.
हो, किती कॅरेट आणले आज?
दहा.
दहा कॅरेट आणले का? काय भाव विकले आज?
पन्नास.
पन्नास रुपये. हिरवे कारले का? ढवळ्याला चांगलं मार्केट आहे का? ढवळे काय विकायला लागले? साठ बासष्ट का? ठीक. सेठ, वांगे काय भाव विकले आज?
दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे.
हो.
वांग्याचं मार्केट पडलं साधलं का?
हो.
ठीक आहे, ठीक. पंचांगाच माल दोनशे अडीचशे रुपये वांग्याचं मार्केट. आज मेथीची आवक जरा जास्त झालेली आहे, तरी विचारा मेथी भाव काय गेला. मेथी काय साडे काय लागले आज?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. रिवाज भाव पडले मेथीचे आज का? ठीक आहे. भाजी जरा आवक वाढलेली आहे आज, साडेतीनशे रुपये शेकडा. बारीक गड्डी का आपली? हो का? सुपर मोठी गड्डी काय ऐकली?
सुपर क्वालिटी.
हो का? काकडा काय विकलं भाऊ आज? पंधरा रुपये किलो का? सुपर माल एकदम. ठीक आहे. कुठाचा माल आहे आपला? फिर कल्याण. ठीक. दोडके काय भाव विकला आज? काय भाव?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो का? रेट मिरची काय भाव विकली आज? काकडा मिरची तीस रुपये.
तीस रुपये किलो.
आणि पिकोडर काय विकले आज?
पंचवीस रुपये किलो.
पिकोडर पंचवीस. पिकोडचं मार्केट पडलं सध्याला का? ठीक आहे, ठीक आहे. काळी मिरची काय विकली आयस्टर?
पन्नास रुपये.
ठीक. सुपर गोबी विकली साठ ते पन्नास रुपये. कपड्या दोडक्याच कॅरेट विकला चारशे ते पाचशे रुपये. त्यानंतर आपले खरबड दोडके विकले आज किलो साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो. मस्त मार्केटमध्ये मार्केट ढवळे काढले विकले साठ ते पासष्ट रुपये किलो. त्यानंतर आपले चोपडे खरबड दोडके पण विकले सत्तर रुपये साठ रुपये किलो. सुपर माल एकदम. सेठ, कांद्याचं काय पोझिशन आज?
तीस रुपये ते पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस. कांद्याचा मस्त भाव वाढला एस्टर का? आणि आलूच काय विकायला लागले?
आलू पस्तीस, बत्तीस, तेहतीस, तीस.
पस्तीस, बत्तीस, तेहतीस, तीस कांद्याच्या भावामध्ये आलू पण. आणि अद्रकीच काय भाव आहे? सुपर पंजाब काय भाव?
शंभर एकशे दहा रुपये.
शंभर एकशे दहा. ठोकमध्ये काय भाव? बारा हजार रुपये क्विंटल.
बारा हजार रुपये, दहा अकरा हजार रुपये.
ठीक आहे. लसणाचे भाव?
पंधरा हजार, सोळा हजार.
ठीक, पंधरा सोळा. ठीक.
गवार काय भाव विकलाच?
पन्नास ते साठ.
पन्नास ते साठ. चवळी काय ऐकली सुपर?
चाळीस ते पन्नास.
चाळीस ते पन्नास का? तर मार्केट वगैरे संपूर्ण चक्क झाले. फक्त आज भाजीची आवक वाढलेली होती व कोथिंबीरची आवक पण वाढलेली होती. त्यानंतर काकड्याची आवक वाढली. काकड्या वीसवाल्या आज बारा ते पंधरा रुपये किलो विकलेला आहे. पालक विकला आज दोनशे दीडशे रुपये शेकडा आणि मेथीची भाजी विकले बारीक गड्डे आज तीनशे ते चारशे रुपये शेकडा. मेथीची आवक जरा मार्केटमध्ये जास्त आली आज.